साजरा करावा, उद्या हे विसर्जन करावं, एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो. वरुण राजा यावेळेला खूप कोपडाचं म्हणावं लागेल आणि म्हणून अनेक जण अडचणीत आहेत. विशेष करून शेतकरी राजा, आमचा बळीराजा हा मोठ्या अडचणीमध्ये आहे. शेतमजूर आहेत, शेतामध्ये पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जे काही आपल्याला शक्य असेल ती मदत आपण सगळ्या हाताने त्यांना त्या ठिकाणी करावी, शासनाच्या माध्यमातून करावी, जे जे आपल्याला शक्य असेल ते, एवढीच पुन्हा आपल्याला मनापासून विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा सर्वांना मनापासून दसऱ्याच्या, पुन्हा येणारी दिवाळी आहे, ईद आहे, सर्व सणाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालून या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्या दृष्टीने आज अतिशय महत्त्वाचा दिवस या ठिकाणी आहे, म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.